राम भगवान आणि सीता मातेचं दर्शन आहे. जे तीन देव इकडे उभे होते, ब्रह्म विष्णू महेश, तीन देवांच्या चरणांचे तीन तीर्थ आहे, तीन कुंड इकडं.
हे ब्रह्मा विष्णू महेश तीन कुंड.
हे तिन्ही देवांना साक्षीला ठेवून सीता मातेने अग्नीमध्ये प्रवेश घेतला होता. हे अग्निकुंड आहे. रावण जे घेऊन गेले ते सीता मातेचं मायावी रूप.
हॅलो फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये पहा नाशिक, ओल्ड नाशिकमधील प्रसिद्ध मंदिरे. पूर्ण रामायण हे नाशिकमध्ये कसं काय घडलं, कुठे कुठे घडलं त्याबद्दल माहिती देणारा व्हिडिओ. तो व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. जसं मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण जुन्या नाशिकला आलो आहोत आणि तिकडची देवस्थळं आणि महत्वाची स्थान आपण जाणून घेणार आहोत. आपल्या बरोबर हे रिक्षावाले दादा आहेत, त्यांचं नाव काय? भगवान. दादा, आपलं नाव भगवान बरोबर?
हो.
हा दादा, तर तुम्ही आता आपण कुठे आलोत दादा?
आता आपण तपोवनात आलो.
अच्छा,
12 वर्षातनं जो कुंभमेळा भरतो ती जागा ही तपोवन.
ओके.
तिच्या तपोवनामध्ये शूर्पणखेचं नाक कापलेली जागा.
अच्छा, शूर्पणखा म्हणजे रावणाची बहीण.
रावणाची बहीण शूर्पणखा, लक्ष्मणाने नाक कापलं म्हणून नाव पडलं नाशिक.
नाशिक. अच्छा,
नाशिकचं पहिलं नाव होतं पद्मनगर आणि नाक कापल्याने नाव पडलं नाशिक.
ओके. अच्छा अच्छा. आता आपण मग पहिलं स्थान कुठचं बघणार आहोत?
पहिलं स्थान आपण आता तपोवनात आलो, शूर्पणखे नाक कापलेली जागा बघायची आपल्याला. ते झालं लक्ष्मण शेषनाग अवतार मंदिर.
चला या आपण बघूयात. ओके.
त्याच्यानंतर लक्ष्मण तपस्या पेड.
अच्छा,
त्याच्यानंतर मग आपल्याला रामाची पर्णकुटी बघायची.
ओके,
काय कपिला गोदावरी संगम बघायचा.
चालेल. चला आपण पहिलं स्थान बघूयात. माहितीनुसार श्री लक्ष्मणजी मंदिर, शूर्पणखा रावणाची बहीण, हिचं नाक इथे कापलं गेलं होतं, ती जागा आपण आता पुढे बघणार आहोत. जय सियाराम, जय सीता, जय श्री हनुमंता, जय लक्ष्मण देव.
बनवलाय आणि वरील जागा आपली खालती आहे.
अच्छा, ओके, ते आपण थोडा वेळ बघणार आहोत बरोबर?
हो, एक 5 मिनिटं बघणार.
ओके. स्टॅच्यू म्हणजे ह्याच्यामध्ये का लक्ष्मणाने रावणाची बहीण शूर्पणखा इथं नाक कापलं होतं, ते हे स्टॅच्यू रूपात दाखवलंय, पण ऍक्च्युअल जी स्पॉट आहे ते आपण थोडा वेळ बघणार आहोत.
पाणी येतं गंगेला म्हणून ठेवलं वरेण्य जागा.
ओके मित्रांनो, असा काय मंदिराचा परिसर आहे. मध्ये प्रभू राम कुठे राहत होते, तर ही प्रभू रामांची कुटी, राम इथे वास करत होते, त्यांचं राहण्याचं ठिकाण आहे प्रभू रामांचं. कपिला गोदावरी संगम, कपिला गोदावरी संगम. दादा थोड्याच वेळात आपल्याला जॉईन होतील आणि आपल्याला ह्या स्पॉट बद्दल माहिती देतील. अजून आपल्या तिथे समोर झोपडी दिसते, तिकडे जायचंय. ब्रह्मा विष्णू महेश असं काहीतरी ते देवस्थान ते म्हणत होते.
हे राम भगवान आणि सीता मातेचं दर्शन आहे. जे तीन देव इकडे उभे होते, ब्रह्म विष्णू महेश, तीन देवांच्या चरणांचे तीन तीर्थ आहे, तीन कुंड इकडं.
हे ब्रह्मा विष्णू महेश तीन कुंड.
हे तिन्ही देवांना साक्षीला ठेवून सीता मातेने अग्नीमध्ये प्रवेश घेतला होता. हे अग्निकुंड आहे. रावण जे घेऊन गेले ते सीता मातेचं मायावी रूप रावण घेऊन गेले पंचवटी सीता गुफामधून. सीता मातेचं खरं रूप हे ब्रह्म, विष्णू आणि महेश तीन देवांसमोर अग्नीमध्ये गुप्त ठेवलेलं होतं. हे अग्निकुंड आहे. मधलं मुक्तिकुंड हे सीता माता स्नान करण्याची जागा, याला सौभाग्य तीर्थ बोलतात. कपिल ऋषींनी तप करून आणलेली कपिला नदी, त्र्यंबकेश्वर येथे गोदावरी, या दोन नद्यांचा पाठीमाग संगम होतो. जे रावणाची बहीण होती शूर्पणखा, जे शूर्पणखेचा लक्ष्मण भगवाननी नाक कापलेलं आहे. नाक कापलेली मेन जागा इकडे खाली. हे ज्या वेळेस इकडं पावसाळ्यात पूर येतो तेव्हा इकडचं दर्शन बंद असतंय, पूर्ण प्लेस पाण्याखाली असतं, म्हणून ते वरती फक्त मंदिर बनवून ठेवलेलं आहे दर्शनासाठी. नाक कापल्यामुळे शहराचं नाव पडलेलं आहे नाशिक. ठीक आहे दादा.
म्हणजे जी नाक कापलेली जागा आहे ती इकडची खालची आहे दादा, बरोबर?
हा, खाली.
आणि कुठच्या दोन नदींचा संगम तुम्ही म्हणाला झाडाच्या मागे?
हे कपिला आणि गोदावरी दोन नद्यांचा
कपिला गोदावरी.
अच्छा, कपिला गोदावरी संगम.
संगम इकडे.
आणि हे ब्रह्मा विष्णू महेश यांचं काय हे?
हे तीन देवांच्या साक्षीने सीता मातेने अग्नीमध्ये प्रवेश घेतला, ती जागा आहे.
अच्छा अच्छा. आणि मागचं काय म्हणालात तुम्ही ते?
हे सीता माता स्नान करण्याची जागा.
जागा जागा. Okay okay. अशी पूर्व नाशिकची माहिती. Thank you दादा. इथे पिंड बघायला मिळेल, नंदी देवता आणि पिंड पाण्याच्या बाजूला. ओम नम शिवाय, ओम नम देतो. पाण्यामध्ये बघा अजून एक पिंड आहे शंकराची, ही बघा एकदम स्क्रीनच्या सेंटरला शंकर बाप्पाची पिंड आहे. ओम नम शिवाय, तुम्ही बघू शकता मित्रांनो. कपिला गोदावरी संगम मस्त असा संध्याकाळचे 5 वाजले आहेत, मस्त असा परिसर आहे. जय सियाराम.
जय श्रीराम. हे भारतात एक मंदिर असं आहे, लक्ष्मण शेषनाग अवतार मंदिर.
अच्छा,
मेघनाथचे, रावणाचे जे भाऊ आहे मेघनाथ, यांना मारायला लक्ष्मणाने शेषनाग अवतार घेतला होता.
बरोबर
हे भारतात एक मंदिर असे.
बरोबर. अच्छा, पूर्ण भारतामध्ये असं एकच मंदिर आहे.
हो, एकच मंदिर असं शेषनाग अवतार. बाकी सगळ्या मंदिरात राम लक्ष्मण सीता.
ओके, सीता. ओके. तपोवनाच्या इथे नाशिक तपोवन रामसृष्टी उद्यान, इथे बघा भली मोठी प्रभू रामांची मूर्ती आहे. एक प्रभू रामांची नाशिकमध्ये आठवण म्हणून सुंदर अशा या राम श्री प्रभू रामांच्या मूर्तीला दर्शन घेण्यासाठी बरीचशी भाविक मंडळी लांबून लांबून आलेली आहेत. रामकुंड उद्यान तपोवन एरियामध्ये उद्यान आहे, तुम्ही नक्की भेट द्या. आणि इकडची जी आपण पूर्वीची जी मंदिरे बघितली त्यालाही द्या. प्रभू राम नाशिकमध्ये वास्तव्य केल्यानंतर कुठे राहिले होते ते आपण मंदिरे बघितली. ते ब्रह्मा विष्णू महेश साक्षीने सीता मैयाने जेव्हा होमकुंडामध्ये उडी घेतली होती ते सुद्धा आपण बघितलं. लवकुश मुलांची नावं, त्याची मूर्ती त्यांच्या आई बरोबर, तेच आपण पाहिलं. खूप इन्फॉर्मेटिव्ह हा व्हिडिओ आहे, तर तुम्ही या व्हिडिओ शेवटपर्यंत बघून करा प्लीज.